गुड मॉर्निंग, नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत.
अरे अहो, तू अर्ध दूध हे केलं रे. तू पितो काय, खातो काय? प्यायचं होतं तुला ते दूध.
त्याने काहीच खाल्लं नाही का?
काहीच नाही. थोडस दूध पिल्यानंतर मग ते पिऊ घालायला गेलो तरी ते नाही खायचं, त्याला खेळायचं.
पोहे खातोय कारण कारण आम्हाला आवरायचं आहे घर, मला आवरायचं आहे. तुझ्या हाताने घे. घे. आणि मी म्हटलं त्याच्यात थोडासा नाश्ता करूया. ठीक आहे बेटा. तर नाश्ता करायला घेतलेला आहे पोहे, कारण एनर्जी पाहिजे. आणि धर बेटा पोहे. ते हे बी येते ते नको, मम्माचं बी होतं ते. खा.
खा खा तू.
तर त्याच्यासाठी म्हटलं लवकर लवकर आवरूयात. तर अव्यांशसाठी सेम पोहे दिलेत, पण त्याला ते ना खाता माझ्या डिशमधून खायचं असं चाललंय. आणि अव्यांश कसे पोहे? त्यांना सांग पोहे कसे, कसे पोहे? छान छान एक सांग बरं, सांग छान छान कसं सांगायचं ते बघ असं असं कसे छान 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 पोहे छान छान आहे. आता सोफ्याचे सगळे कवर वगैरे सगळं काढलं. अहो नाचतोच नको करू बेटा. आता पहिले सोफा क्लीन करून घे ना, कारण काकूनी सगळ्या खिडक्या बिडक्या सगळं क्लीन झालं. आणि त्याच्यानंतर मग काकू आल्यानंतर खालची फरशी वगैरे ते सगळं घासून देणार आहे. आंघोळ मी नंतर करणार आहे, कारण सगळे धूळ. देते देते.
काय करायचं त्याला?
थांब, माझं उस्तवर हो राहू दे. त्याच्या हाताने खायचं आणि पोहेच बघ पसारा. तर
खेळायला जायचं का? Cycle, ball.
खेळायचं तर खाल्ल्याशिवाय मला करू देणार नाही काम. घे.
किती भारी दिसते दोघं पण.
घे पोहे की तुझे. खा. घे ना ती मिरची, ती न घेऊ, हे घे असं. हां घे.
ह्याच्यातले खा ना अहो, ह्याच्यातले चांगले आहेत, मस्त मस्त.
जाऊ दे.
घ्या आता. घे चमचे, घे पटकन खाऊ, संपून जातील. मम्मा खाऊन घेण्यावर. Onion onion. चला, ब्लॉग पुढे कंटिन्यू करते. हे काढा ना.
करायचं.
हा, मला सोप करायचं. त्या टेबलवरच सोफा ते.
भात
हो, खाणार खाईल तो. हे बघत बघतच खेळतो तो पित्यात.
हो. खाऊ चल. चला मग तुला भात देते. चल इकडे लवकर ये.
बऱ्यापैकी क्लीन झालंय ना?
हा.
Yes baby, dog dog cat.
Cat. Dog.
ते जे कबुतराचं होतं इकडे इकडे दाखवते. हे कबूतर असं होतं ना, सगळं काढलं मी बघ. अशी जाळी लावून घेतलीच आपण. त्याच्यानंतर ही व्हाईट कलरची जाळी लावली, पण हे सगळं घाण पडली होती खाली, सगळी काढून घेतली बघ इथे तिथपर्यंत काढली, खूप घाण झाली होती. हो कबूतर, अ डॉग. आता मम्माला तिकडचं का क्लीन करायचं? डॉग काय डॉग पर्यंत येणार नाही बहुतेक. इथंच लावायला लागेल. चालते का? हे छान आहे. हे असे याचा असा ड्रॉबॅक आहे की याच्यामध्ये ते जाण्याचे ऑप्शन राहत नाही, नेहमी साफ करायला लागतं. मीच करायला लागली, मीच केल्याशिवाय नाही होणार. हे ग देवा. पण फ्रेश वाटतंय ना जरा क्लीन केल्यामुळे?
हो, छान वाटतंय.
सोफे डीप क्लीन झाले.
हम्म.
ये इकडे, इकडे ये बघ, इथं करते मी क्लीन.
ये.
ये ना, येऊ नको तू धुळीमध्ये येऊ नको. हे बघ, हे बघ इकडे ये, ये ये इकडे मम्माकडे ये बघ.
चलाव चलाव, चल लवकर चल.
हे बघ किती घाण झालं बघ इथे. हे बघ अहो, इथे किती घाण झालं बघ.
घाबरलं.
कोणी केलं होतं चालू? कोणी केलं होतं चालू? गुंडीने केलं होतं या गुंडीने चालू केलं होतं. मोठं झालं ना, मोठं झालं ना? केवढा मोठा झाला तू? केवढा मोठा झाला? हा बघ केवढा मोठा झाला.
अयो.
एवढा मोठा झाली माझी बबडी, मोठी झाली आता. मम्माला कामात मदत करते हा ना बबडू?
आऊ.
केवढा मोठा झाला, केवढा मोठा झाला. अगं बाई, अगं बाई, अगं बाई. आता तुला माझ्यासोबत काम करायचं का? बर ठीक आहे, कर. असं करायचं ते साफ करायचं. मम्मा साफ करते. त्याचं म्हणणं आहे मी पण आता इथं बसून करतो. तेव्हा कसं बसलं? <laughs> मोठी झाली बाबडी माझी, है ना बाबडू? केवढी मोठी झाली? एवढी मोठी झाली. केवढी? एवढी मोठी झाली. हळूच. जेवढं मोठं घर ना तेवढे असे प्रॉब्लेम असतात, कळलं का? त्याच्यापेक्षा छोटंच घर परवडतं, टेन्शन नाही.
आता ही घाण काढायची एवढी, म्हणजे सकाळीपासून इथे लागली मी सगळ्या गोष्टी करायला. येस बेबी, ते थांब 2 मिनिटं थांब, राणी दीदी करे ना. हे बघ, हे बघ मम्मा कशी साफ करते बघ. जेवढं लूज केलं तेवढं सगळं निघतं. झोपत नाही तू इतक्या लवकर. आता आम्हाला माहिती ना मी यायचं, तू गेल्यानंतर बराच वेळ झोपतो.
तिथं नाही येत थोडी घाण.
हो, पण काढलंच तर सगळंच करून घेते. माझं कसं आहे, जर काढलं करायचं
परत आहे ना. ये बघ, ये ये स्माइल. ना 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 ना, व्हिडिओ काढणार आहे आम्ही. हा बघ, हा बघ, मम्मा मम्मा मम्मा.
झालं बाबा. इकून जाऊ शकतो तू, ये बघ हवे, इथून जाऊ शकतो असा बाहेर. जायचंय का तुला?
हा बघ, बघ बरं, आऊ येतो का तुला जायला आता?
जा इकून जा, या साईडने जाऊन बघ, या साईड,
बघ बरं आऊ. हे बघ, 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 हे बघ.
या साईडने जाऊन
ये ये, तू ये, तू ये, तू ये ना.
जा बरं तिथून.
ये
अरे बापरे, अरे बापरे,
ये. हा परत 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 जाऊन दाखव, परत जाऊन दाखव.
आता मला पाणी प्यायचं तहान लागली रे. तर बघ हा, इकडचा पसारा तर काही बघू शकत नाही. अजून काकू यायची आहे ना. आओ आपलं ते हे कुठे रे बेटा, तू आणला? हे बघ, हे साफ करायचं आपल्याला. ये इकडे, हे ना असं लावायचं.
वाव, इकडचं खूप भारी दिसते असं फ्रेश फ्रेश.
हे बघ, हे लावायचं असं. थांब बेटा, आणि थांब ना, थांब ना, सांगते तुला. हे लावलं लावलं की आता भिंती साफ करायची आपल्याला, है ना? भिंती साफ करायची ना.
जाळे आलेले आहेत बरेच, बऱ्यापैकी जाळे लागलेत. तुम्ही ते ठेवून दिलं का हो पप्पा?
काय?
आपलं क्रॅडल हे लॅडर वरती ठेवून दिलं का?
झाकण ठेवले.
लागतंय मला आता, पाहिजे मला ते तर काम, कारण आहे ना हे फॅन ते सगळं आजच करून घेते, कारण एकदा फरशी झाली की परत त्याच्यावर धूळ नाही गेली पाहिजे. कोण आहे अहो त्याच्यामध्ये? कोण कोण आहे बघ बरं.
हळवा.
हां आओ, तुम्ही केवढी उंच झाली. अरे मी साफ करते ना.
इकडे ठेवले.
हां
काय बाळा?
थोडंसं उभा पण घे मधून मधून, असं वेगळं वेगळं.
हम्म. अरे बापरे, मम्मा खूप स्ट्रॉंग आहे हा तुझी.
हा मग स्ट्रॉंगच राहावं लागतं. आता बाई केवढं उंच आहे, कसं चढू मी अवेंश.
एकच आहे.
हा मग दोन आहे ना त्याला ते अटॅचमेंट, ते दोन आहेत ते, हे ना हे दोन आहेत असे, म्हणजे हाईट वाढते त्याची असं, म्हणजे ते इझी जातं साफ.
खाली उतरून कर.
नाही नाही माझं हे इथे जाळं राहिले, त्याला हे पाहिजे असतं. बघ जाळ निघाला का बघ.
हो, निघलं.
हा लाईट बंद कर. चला हे युजफुल झालं आहे ना मला,
हम्म.
याने इतकं छान निघतं ना. मागच्या वेळेस मी याच्यानेच केलं होतं. हा बेटा तुला तर आवाज घेऊन जातील बारा. हो.
ओ अरे बापरे, तुला भेटलं का ते? बर बर बर.
बेडरूम मध्ये झालं सगळं?
हा नाही ना, करायचे ना अजून, हॉल करायचंय.
बेडरूम मधलं.
हे निघायला पाहिजे. हे निघतच नाही, काय लटकलं काय? असे जरी पुसलं तरी भिंत है ना.
हम्म.
अरे हे तर काढावं लागेल तरी मला.
काय झालं? काय झालं रे आऊ तुला?
बघ ना. अरे मी साफ करते ना. तुला हे देऊ का? हे बघ, ही गाडी घे, छोटी गाडी घे. हो तुझ्यासाठीच घे.
गाडी आहे का ते?
नाही ग, हेडफोन आहे, हेडफोन आहे.
तेच मला दिवशी चार्जिंगला लावलं होतं.
हो हेडफोन आहे, पण आता तो राहिला.
पाडेल ते त्याने उघडलं ते.
जाऊ दे तिकडे, जाऊ दे तिकडे.
लाईट लागली बघ आऊ.
हा
त्याला म्हणते.
काय लागलं? लाईट लागला का?
काय हो?
कुठं लाईट लागला? रेड लागला का? रेड दाखव दाखव. बऱ्यापैकी भिजला ना,
हम्म.
कारण मी मागे साफ केलं होतं ना, एवढं नाही. मधून मधून साफ करत राहिलं की मग एवढे नाही होत.
हम्म.
एक मिनिट बेटा, फॅन लाव जरा. हे डोळ्याला काढायचं. आऊ हे घे.
तिकडे दे धुवायला, दे आंटीला, आंटीकडे त्या जी आंटी येईल ना आता त्या आंटीकडे घेऊन द्यायचं आपल्याला. आता काय राहिलो, तिथला कॉर्नर करून घेते. सरक बाजूला, लॅडर आणला पप्पांनी. सर तू काय पाडलं इथे? याचं हे कुठे आहे? याच्या आतलं कुठे आहे? 2 मिनिटं तुमची मदत लागेल बाबा. आता हे सामान खाली गेलं याच्यातून. मी वरती थांबते, तुम्ही खाली घ्या पटकन. टेबलावर ठेवा. तुम्ही जाऊन आले का?
अवंश, काय चालू आहे तुझं?
एक मिनिट, तुम्ही ना ह्या खाली घ्या बरोबर, तुम्हाला हातात घेते. ठीक आहे. हां एक तो कपडा दे माझा, ते टेबलावर ठेवलं.
ते एखादं असं फ्लॉवर आणायला पाहिजे तिच्यात.
हा हो ना, पण आता ते आता सगळं हे झालं ना. आहे मिळतात, हे तसं स्वस्त पण मिळतात. मला तशी खूप हौस आहे, पण मग पैसा बोलताय ना, चाहिए ना वो.
होतं मध्ये घरी पण ते.
नाही नाही, इतके छोट्यासाठी नाही येते, छोट्या याच्यासाठी नाही येते एवढे.
हा नाही, पूर्वी होतं तिच्यात.
हां फ्लॉवर नाही येते, कॅन्डल आहे.
ते खराब. नाही नाही, कॅन्डल नाही आहे. त्या मेण आहे खाली, त्या मेणमध्ये ते फिक्स केलेलं आहे.
अच्छा.
<laughs>
काय करणार तू?
कपड्याला आड्या पडून बघतो माझ्याकडे.
चार्जर का चालू ठेवतो काय कळत नाही. रात्री पण चालूच होतं, मी बंद केलं. बरं आता ते घड्याळ काढावं लागेल. चल बरं मला घड्याळ काढू दे बाजूला. त्याच्या खाली साफ करावं लागेल सगळं.
अरे बाळा ते नको घेऊ फोन माझा. हा? काही नाही आहे.
आपल्याला
अरे थांब रे, दे इकडे ते घड्याळ.
नाही लगेच लावून देतोय का?
मम्माने वॉच काढलं. काय तुला बघायचं ते? तो बघितलं ना, ते लांबूनच बघायचं असतं. साफ करते मम्मा. तुला सगळ्या गोष्टी बघायच्याच असतात रे बाबा.
चमकलं का घड्याळ?
हम्म.
पप्पा आता हे कसं काढणार?
हा ते नको काढू,
असं वरतूनच पुसते मग, पण खूप जाळ झालं त्याच्यावर.
ते खाली पडलं एक.
हे फक्त खालचे एवढे खराब झालेले, त्याचे वरचे ना जाळे ते सगळं हे झाले, ते सगळं त्याला ते काळं कुट्ट होऊन गेले. त्याच्यामुळे हे बघा असे कातिंग फिरतात ते. हे बघा इथे कातिंग. तुमच्या एका डिसिजनमुळे सगळं घर खराब होतं ना. ते खरं स्क्रू काढायचं असेल ना तिथून. हे बघा खाली बघा कातिंग कशा पडल्या बघा. तुम्हाला ते असं सोपं वाटतं, ते नंतर नंतर ते होत नाही ते. आता तुम्ही घेतली रिस्पॉन्सिबिलिटी तर जाऊ द्या. ते आणि ते आणि हे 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 तीन गोष्टी ज्या आहेत ते तू आता तुम्ही ठरवलंय की तुम्हीच करणार ते, तर मग मी त्याच्यामध्ये काय हस्तक्षेप करत नाही.
हे पुसावं लागेल मला.
झालं. आता काय राहिलं?
काय?
फॅन. हा फॅन करून घेते ना. फॅन तर आता मागे केले होते म्हणून नशीब, नाहीतर काळे कुट्ट झाले असते. हो
मागच्याच वर्षी ते हे केलं नाही, त्याच्या आदल्या दिवाळीला केलं होतं हे सगळं.
नाही बाप्पा, 2-3 वर्ष होऊन गेले.
2च वर्ष झाली फक्त.
मीच केलंय ते, तुम्ही मलाच काढून दिलं होतं, मीच केलंय साफ, मला माहिती आहे.
ते एक फुटलं ना एक तिच्यातला वर.
काय रे बाळा, तुला काय बघायचंय? हा? काय?
सोमवारी तुम्हाला कुठे जायचं इकडं तिकडे, तर ते होणार आहे का?
मंगळवारी करणार आहे मी. सोमवारी गेलो तर मंगळवारी करेल आणि मंगळवारी जायचं झालं तर सोमवारी करेल.
हा, मला ते आता क्लीन पाहिजे. आता पप्पांनी सांगितलं मीच करणार आहे, त्याच्यामुळे ठीक आहे. आई देवा, अरे
तुमचं एक काम वाचलं.
अरे इकडे कुठे जाऊ?
जाऊ दे त्याला, घ्यायला घे आणि बाहेर जाऊन येता का तुम्ही?
येऊ का?
12 वाजता आले तसे पण.
अजून 15-20 मिनिटं आहे. तो झोपणार नाही परत. थोड्या वेळाने घेऊन जातो, मग तो व्यवस्थित जरा झोपू दे.
मग जाऊ. हो, त्याला काहीतरी दे का खेळायला राणी. त्याला माझं नाही, तसं नाही, त्याला मी करते ना.
काय पाहिजे तुला?